60 वर्षापूर्वी धनगर आणि बंजारा समाज ST प्रवर्गात गेला असता. इंदिरा गांधींनी 2 वेळा संसदीय स्तरावरती हे प्रयत्न केले होते, जे आपल्यापैकी कुणालाच माहीत नाहीये. त्यातला पहिला प्रयत्न होता 1967चा, दुसरा होता 1976चा. धनगर आणि बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देणारं विधेयक लोकसभेत मांडलं जातं, त्याच्यावरती चर्चा होते, असहमती दर्शवली जाते. पुढे चालून संयुक्त संसदीय समिती म्हणजेच जॉईंट पार्लमेंटरी कमिटी त्याची स्थापना होते, ती चांदा समितीत बदलते, त्याच्या शिफारसी येतात, शिफारसींवर मात्र चर्चा होत नाही. आयरन लेडी म्हणून इंदिरा गांधींची ओळख आहे, त्यांना आदिवासी खासदार कसे नमवतात त्याची ही गोष्ट. सध्या धनगर आरक्षण अंमलबजावणीची मागणी जोरदार सुरू आहे. यासाठी उपोषण होत आहे. मुंबई गाठण्याची रणनीती आखली जाते. यात सामील होणाऱ्या प्रत्येक मल्हार मावळ्यासमोर धनगर आरक्षणाची बाराखडी असायलाच हवी, ती मांडण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. नमस्कार, मी Harshad Shejal, तुम्ही पाहताय Bel Bhandar. वर्ष आहे 1960. संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आहे. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण 1.5 वर्षातच हिमालयाच्या मदतीसाठी दिल्लीला गेलेत. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होतात. जावे त्या वंशा तेव्हा कळे या उक्तीप्रमाणे विमुक्त भटक्यांचं दुःख जाणून तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या मागे पाठपुरावा करतात धनगर आणि बंजारा समाजाच्या ST प्रवर्गातल्या समावेशासाठी. धनगर समाजाला ST प्रवर्गात सामील करून घ्यावं ही मागणी 1950 पासून सुरू आहे. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना या दिशेने फारसे प्रयत्न झाल्याचं दिसत नाही. मात्र वसंतराव नाईकांनी धनगर आणि बंजारा समाजाची अस्वस्थता जाणली आणि त्यासाठी सातत्याने इंदिरा गांधींकडे रेटा लावला की या दोन्ही समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा. वसंतराव नाईकांच्या पाठपुराव्याला मान देत इंदिरा गांधींनी या दिशेने प्रयत्न सुरू केले. The Scheduled Caste and Scheduled Tribes Order Amendment Bill 1967 हे विधेयक 12 ऑगस्ट 1967ला लोकसभेत सादर करण्यात आलं. ते सादर केलं राम सुभाग सिंग यांनी. या विधेयकावर राम मनोहर लोहिया, मधु लिमये, नीलम संजीव रेड्डी इत्यादींनी मतं मांडली होती. हे विधेयक कशासाठी होतं? कारण ज्या वेळेला संविधान लिहिलं गेलं तेव्हा SC आणि ST प्रवर्गातील जाती निश्चित करण्याची पूर्ण ताकद ही राष्ट्रपतींकडे होती. इंदिरा गांधींचा प्रयत्न होता की ही ताकद केंद्र सरकारकडे असली पाहिजे. SC आणि ST प्रवर्गात अंतिमतः कोणाचा समावेश करायचा ही ताकद इंदिरांना स्वतःकडे ठेवायची होती. याच्यामुळं खासदारांनी मोठा विरोध इंदिरा गांधींना त्यावेळी केला होता. या विधेयकाच्या माध्यमातून SC आणि ST प्रवर्गात नव्या जातींचा समावेश करावा, पण कुणालाही वगळू नये असं मत मधु लिमये यांनी मांडलं होतं. यावर कुणी आपत्ती घेतली नाही.
पुढं सखोल चर्चा झाली. 23 डिसेंबर 1967 पर्यंत यावर चर्चा होत राहिली. हे विधेयक फक्त चर्चेपुरतं मर्यादित राहिलं, मतदान मात्र झालं नाही. कारण धनगर आणि बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यासाठी आदिवासी प्रवर्गातील खासदारांचा प्रचंड मोठा तीव्र विरोध होता. शेवटी मतदानाशिवाय हे सुधारणा विधेयक गुंडाळण्याची तयारी सुरू होती. तितक्यात एंट्री होते चांदा समितीची. संयुक्त संसदीय समिती म्हणजेच जॉईंट पार्लमेंटरी कमिटी ती संसदीय पेच प्रसंगावर सखोल अभ्यास करून तोडगा काढण्याचा प्रयत्न करते. श्री अनिल कुमार चांदा यांच्या नेतृत्वात ही संयुक्त कृती समिती संसदेत स्थापन झाली. ही 47 सदस्यीय समिती होती. पैकी 42 सदस्य हे लोकसभेचे खासदार होते, 11 राज्यसभेचे खासदार होते. शिवाय यात आदिवासी प्रश्नावरती अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञ व्यक्तींचाही समावेश होता. या समितीनं महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातसह इतर राज्यांना अभ्यास क्षेत्र म्हणून निवडलं. दौरे केले, स्थानिकांची मतं जाणून घेतली, प्रतिज्ञापत्र, निवेदनं गोळा केली, मानववंशशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास केला आणि धनगर आणि बंजारा आदिवासी आहेत का हे तपासण्यासाठी त्यांनी 5 निकष ठरवले. हे 5 निकष पुढील प्रमाणे होते. पहिला निकष होता आदिम गुणधर्माचा, दुसरा निकष विशिष्ट संस्कृतीचा, तिसरा निकष भौगोलिक अलगता, चौथा निकष सामाजिक लाजाळूपणा आणि पाचवा निकष सामाजिक मागासलेपण. या निकषांचा आधार घेऊन चांदा समिती जवळपास 2 वर्ष अभ्यास करते. दिवस उजाडतो 17 नोव्हेंबर 1969. सुंदरसिंह भंडारी यांनी चांदा समितीचा अहवाल सादर केला. धनगर आणि बंजारा समाजाला आदिवासी मानणं चांदा समितीनं नाकारलं. मात्र हे सगळं संशयाच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. या अहवालावर लोकसभा वा राज्यसभा कोणत्याच सभागृहात चर्चा झाली नाही. पुढे हे विधेयक थंड बस्त्यात पडलं. अहवाल सादर करूनही त्यावर चर्चा का झाली नाही हा प्रश्न आजही आम्हाला पडतो. यामागं काही प्रमुख राजकीय कारणं होती. पहिलं म्हणजे आदिवासी खासदारांचा प्रचंड विरोध. दुसरं, डेटा गोळा करण्यासाठी आधुनिक क्षमता त्या काळी उपलब्ध नव्हत्या. तिसरं महत्त्वाचं कारण होतं की इतर विधेयकांना धनगर आणि बंजारा समाजाच्या आदिवासीकरणापेक्षा जास्तीचं महत्त्व देणं. हे विधेयक लॅप्स झालं, थंड बस्त्यात पडलं. 9 वर्षांचा काळ लोटला. इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या काळात म्हणजे 1976ला पुन्हा हे विधेयक पुढे आणण्याचा प्रयत्न केला. धनगर आणि बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गात सामावून घेण्यासाठीचे पुन्हा प्रयत्न सुरू झाले. मात्र इंदिरा गांधींवर आणीबाणी लादण्याची टीका त्यावेळी होत होती. काँग्रेसच्या आतून विरोधाचा सूर होता. काँग्रेस फुटीच्या उंबरठ्यावर होती. अशात आदिवासी खासदार आपल्या सोबत राहावेत अशी इच्छा इंदिरा गांधींची होती, कारण त्यावेळी ST आरक्षण होतं, त्यातून आदिवासी खासदार निवडून यायचे. धनगर आणि बंजारा समाजाचं लोकसभेतलं प्रतिनिधित्व अत्यल्प होतं. त्यामुळे 1976ला इंदिरा गांधींनी जो दुसरा प्रयत्न केला होता धनगर आणि बंजारा समाजाच्या आदिवासीकरणासाठीचा, तो दुसरा प्रयत्न फसला, कारण हे विधेयक इंदिरा गांधींच्या फक्त विचारात राहिलं, ते संसदेपर्यंत पोहोचलं नाही. या सगळ्या एकूण प्रक्रियेत चांदा समितीचे जे निकष होते ते महत्त्वाचे ठरले. एखाद्या समाजाला आदिवासी प्रवर्गाचा दर्जा द्यायचा की नाही द्यायचा हे ठरवण्याचे 5 निकष या समितीच्या मार्फत निश्चित करण्यात आले. या निकषांना धनगर आणि बंजारा समाज पूर्ण करतो का? बसवलिंगप्पा विरुद्ध मुनिचिन्नप्पा केस काय होती, त्याचा आधार या आरक्षण लढ्यात घेता येतो का, याच्यावरती सविस्तर चर्चा करूयात पुढील व्हिडिओत. धन्यवाद.